पितामहाना, आजोबा, आजी, पितृपत्नी,
होय.
मातृबंधू, पत्नी इथे ठेवा.
नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे Mhaal आणि म्हाळासाठी भटजी आणि सगळेजण इल्लेले आहोत. आपल्या ठरल्याप्रमाणे थोडा उठणं थोडा लेटच असता, पण उठले आणि आता सगळी तयारी चालू आहे, जेवण वगैरे चालू आहे. त्यानंतर आता माका मार्केटमध्ये सुद्धा जावचा, पण त्याआधी एक म्हाळाचो पूर्ण ह्यो व्हिडिओ बघून घ्या. कडे Mhaal असत मग चालू अटेंड करताय मा सगळे Mhaal, सगळ्यांकडे जावचा, वायज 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 जेवचा, पण सगळ्या म्हाळांका जावचा जा. नंतर कोण विचारता, नंतर आपणाक जेवण कोण घालता. Mhaal असताना काय ता पेटावून घ्यायचा. गणपती कोणी गेलो मस्त केल्यान, पॉवरफुल. रेनकोट घेवत नाही मरे मी.
रेनकोट घे, पाऊस भिजलो तो भिजाता ना सर्दी आता जगा.
म्हणजे न्हू आम्ही आता चल्लो तुळशीक, कारण आमका एक मस्तपैकी कपाट करूचा. होय, घराकडे येते मी. चल जाऊया मरे. कपाट करूचा आणि त्याच्यासाठी माप दिवचा. तर बघूया चांगला कपाट जो कोण करता त्याच्याकडे दिवचा.
कोपऱ्यात बनवतात.
आता गाडी घेऊन गेले.
तुळशीक जावचा, जरा एक टेबल करूक दिवचा नवीन.
टेबल?
माका.
कसला टेबल?
लॅपटॉपचा वापराच्यासाठी. कामा तर हळूहळू जर झाली ना तर खूप कंटाळा येता, कारण आज माझा मोबाईल सारखो जावचो होतो, पण मोबाईल काय माझा अजून सारखो जाणार नाही हा. कारण तो जो माणूस येवचो होतो मुंबईसून लेन्स घेऊन कॅमेराची, तो अजून येऊन नाही मंडळी. आणि लेट झाली कामाक, असं इतको कंटाळा येता ना. ओके, काय शोधत?
देवारो रे बारको.
बरं हा?
हो बघ बारको.
हॅलो, नमस्कार मिस्त्री.
तर म्हणजे न्हू कपाट आमचा फायनल झालेला 15,000क आणि ता ऑनलाईन दाखयता 7,000क. आता तुम्ही म्हणटाले ते मॅड आहे, पण ता क्वॉलिटीचा कपाट सांगलेला आपण, असा तसा कपाट सांगलो नाही. तर तुमका झाला का दाखयतले आणि असा माका कपाट बनवचा आहे बघा. तर आवडला ना आवडला तर माका माहीत ना आता कसा करतलो, पण तेका फुल व्यवस्थित सांगलेला माका कसा कपाट व्हायता, कारण उद्या माका स्टुडिओ वगैरे घातले तर त्याच्यात उपयोगाक येतला म्हणून. चला तर आता मी जातोय घराक. Mhaal हा वाट बघता सगळे घराकडे, लोकांका परत सांगायचा.
फुल घाल आणि त्यांच्या हातात या फुल दी, तुळशीत घाल. कडे तसं जा हा.
शाळेसून इलेलो आणि मग
अरे अरे तर मग माझ्या ह्या मगे मारे.
तिसरो तिसरो बरा ठिकाणी बलयला. मगेन कधी सगळा संपला काय?
ए गाड्या.
काय काला
होय बरं.
आणखी नको, पाठ ठेवू नको, पुरे इतके पाठ हे बघ.
वाव.
करायची मला कशी जेवण करायची ती काय?
बसा बसा
होय येता.
बसा. जेवण करायला का पाठ? हो, जेवण करी जय.
जेवण करे नाही ते.
जेवण कधी नाही तो.
जेवपी जेवपी. ए मानाचा स्थान तुका ये.
ए चला तुम्ही जेवण करा. ये.
अरे धा.
बागेत जेवण बोल ताटार
आता बलेला किती वाजता तुका म्हाळासाठी सोडला आणि बलेला किती वाजता? एक किती किती वाजेपर्यंत येऊ सांगला?
जाताना चार ओढे वार आणि त्यांका योग योग हातीर घाल बाई.
किती पण मग डायरेक्ट चाराक जा निदान बिदान.
सगळ्या हातीर पावतलो ऐकलो पाच वार ओढे आणि बाईंच्या हातीर ते आणि ती जेवण कोण करत ना.
हा जेवणा काय आणले आता? वडे कोणा
तर परत त्या पाठवू नको पाच पाच वडे ते तिसर तडे
तेंका धावता ना कोणा म्हणते वडे
बाईंका
किती आहे
मग बाई जरा थंड येतले.
वडे खा. तर मंडळीनो, आजचो व्हिडिओ मी हैसरच संपयतय, कारण मोबाईल इशूमुळे पुढचो व्हिडिओ म्हाका आज काडूंक गावंक नाय. तर आजचो व्हिडिओ मी हैसरच संपयतय. आणि मी तुमकां एक विचारूक करतय की तुमकां एडिटींग विशयी व्हिडिओ आवडतीत काय? म्हणजे आता बऱ्याच लोकांका बघा, कोणीतरी आता शॉप वगैरे घातला, कोणीतरी मेकअपचा पार्लर वगैरे घातला मुलींनी, तर तांकां एक प्रॉब्लेम आता तुमकां माहिती आहे, सगळं सोशल मिडियामुळे चलता. जर मार्केटिंग करूचा असला तर प्रत्येकाक रील येणं महत्त्वाचा, रील, व्हिडिओ, फोटो. तर तसला तुमकां शिकाक आवडत काय? जा म्हाका येता ता मी तुमकां शिकोवंक शकतय. म्हणजे एडिटींग वगैरे, व्हिडिओ कशे पोस्ट करूये, किती वाजता पोस्ट करूये इंस्टाग्रामवरती, रील किती वाजता टाकू आहे आणि इतर सारे व्हिडिओ किती वाजता तुमकां टाकूचे असतात इंस्टाग्रामवरती. त्याच्यानंतर पैसे वगैरे कधी चालू जातले, फेसबुकवरती पैसे कधी चालू होतले, अशा टॉपिकवरती जर तुमकां व्हिडिओ जर ब्लॉग वगैरे मी बनयले मदी मदी जरा जरा थोडी थोडी माहिती, तर तुमकां आवडत काय ता पण म्हाका कमेंटमध्ये सांगा. त्या प्रकारे मी <clears throat> video बनयतय. बाकी उद्याचो एक उद्या बघतय खंय तरी फिराक बिराक दाग गावता काय, कारण थंयसून म्हाका एक टॉपिक गावता ब्लॉग बनवच्यासाठी. तर म्हाका फक्त आजचा विचारलेल्या प्रश्नाचा फक्त म्हाका उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की एडिटिंग विषयी तुमका व्हिडिओ आवडतीत का नाही. बाय बाय, धन्यवाद, गुड नाईट.